या बातमीपत्राचे प्रमुख प्रायोजक प्लॅटिनम मॉल इंद्रधनु, सोलापूर. सोलापुरातील सर्वात प्रतिष्ठित इंद्रधनु सोसायटीचा नवीन भव्य कमर्शियल प्रोजेक्ट आता रेल्वे स्टेशनच्या अगदी शेजारी, शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी.
आता पाहूयात एक सविस्तर बातमी.
प्रतिवर्षीप्रमाणे यंदाही लोकमंगल फाउंडेशनतर्फे सर्वधर्मीय सामूहिक विवाह सोहळ्याचं आयोजन करण्यात आलंय. हा सेहेचाळीसावा सामूहिक विवाह सोहळा रविवारी सोळा नोव्हेंबर रोजी सायंकाळी पाच वाजून आठ मिनिटांनी गोरज मुहूर्तावर विजापूर रोड येथील शिवाजी अध्यापक विद्यालयाच्या प्रांगणामध्ये पार पडणार आहे. यंदाचं विवाह सोहळ्याचं विसावं वर्ष असून यावेळी एकावन्न जोडपी विवाहबद्ध होणार असल्याची माहिती लोकमंगल फाउंडेशनचे अध्यक्ष तथा आमदार सुभाष देशमुख यांनी पत्रकार परिषदेत दिली. आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकातील आणि नववधूवरांच्या कुटुंबांना दिलासा मिळावा हा उद्देश ठेवून विवाहासाठी आवश्यक सर्व खर्च लोकमंगल फाउंडेशन मार्फत करण्यात येणार आहे. वधूवरांना आयुष्यभर उपयोगी पडणाऱ्या गृह उपयोगी साहित्याची भेटवस्तू देण्यात येणार आहे. भोजन व्यवस्थेपासून ते नववधूवरांचे कपडे आणि सर्व सुविधा फाउंडेशनतर्फे पुरवल्या जाणार आहेत. याशिवाय वधूवरांची शहरातील प्रमुख मार्गाने रथामधून मिरवणूकही काढण्यात येणार आहे. शिवाय प्रत्येकाच्या धर्माप्रमाणे विवाह लावून दिले जाणार आहेत. यंदा एकोणपन्नास जोडप्यांमध्ये तीन बौद्ध जोडपी तसंच सेहेचाळीस हिंदू जोडपी आहेत. विवाह सोहळ्याला यंदा विशेष आकर्षण मिळणार आहे. आमदार सुभाष देशमुख यांनी सुरू केलेल्या जिल्हा पर्यटन महोत्सवाच्या धर्तीवर या विवाह सोहळ्यात जिल्हा पर्यटन थीम राबवण्यात येणार आहे, अशी माहिती त्यांनी दिली. आणि विशेष म्हणजे अक्कलकोट येथील श्री स्वामी समर्थ महाराजांची मूर्ती सोहळास्थळी ठेवण्यात येणार असून भिऊ नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे हा प्रेरणादायी संदेशही झळकवण्यात येणार आहे.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.